नमस्कार, Geeta's Kolhapuri Tadkaमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज लसणाची चटणी बनवणार आहे. त्यासाठी लसूण घेतलेला आहे सोलून अर्धी वाटी, चिंच थोडी घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, हिंग घेतलेलं आहे. हे आता मी मिक्सरला लावणार आहे, वाटून घेणार आहे बारीक. आणि चवीनुसार मीठ. हे सगळं मी मिक्सरला वाटून घेणार आहे. आणि थोडंसं पाणी वाटण्यासाठी घालूया आपण. लसूण आणि हे वाटून झालेलं आहे बघा. आता आपण फोडणी तयार करूया. फोडणीसाठी कढई तापत ठेवलेले आहे, तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण थोडीशी मेथी टाकूया, जिरे टाकले, हिंग थोडा टाकते आणि आपण हे वाटण केलेलं लसूण ते टाकूया. थोडंसं पाणी घालूया आपण. आपण आता थोडं परतून घेऊया. चिंच टाकल्यामुळं चटणीला खूप चांगली चव येते म्हणून चिंच टाकली. होत आलेली आहे बघा आपली चटणी तयार. लसणाचा उग्र वास असतो ते निघून जातो. झालेली आहे बघा आपली चटणी तयार, लसणाची चटणी छान. तेल कसं तेल सुटलंय बघा. आता आपली चटणी तयार झालेली आहे. ही एक महिनाभर टिकू टिकते. कशी वाटली रेसिपी ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.